की शासनाचे काय म्हणाल ते दाराच्या पायऱ्या पुशीन किंवा पाया पडीन. मला फक्त कोणाच्या कोरडं पत्र दावले बाबा की तुम्ही इथं येऊ नका, जाऊ नका म्हणून.
नमस्कार, लोकशासनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आहोत indapur आणि माळशिरस तालुक्यातील बाँड्रीवरती असलेल्या निमसाखर पळसमंडळ बंधाऱ्यावरती. पाठीमागील साधारणतः एक आठ ते नऊ महिन्यापूर्वी या ठिकाणी या बंधाऱ्याच्या बाबतीत एक मोठं आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर लगेचच आचारसंहिता लागण्यापूर्वी विधानसभेची साधारण एक आठवड्याभराच्या आतच तत्कालीन इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी या ठिकाणी येऊन हा जो बंधारा आहे, या बंधाऱ्याच्या कामाचं उद्घाटन केलं आणि जवळपास एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाहून अधिकचा निधी या बंधाऱ्याच्या कामासाठी दिला होता. त्यानंतर आता जवळपास सहा महिने उलटले तरी देखील या ठिकाणी ना तर काम चालू झालंय ना तर कोणतीही सोय सुविधा या ठिकाणी येण्या जाण्यासाठी केल्याची दिसून येते. मागच्या साधारणतः एक तीन ते चार दिवसापूर्वी साधारण सव्वीस तारखेला सव्वीस जून रोजी जलसंपदा विभागाने एक असं पत्र काढलंय की हा जो बंधारा आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि ह्या बंधारा पूर्णपणे जीर्ण अवस्थेत आहे, तो जीर्ण झालेला आहे असं पत्र जलसंपदा विभागाकडून काढण्यात आलेलं आहे. मात्र आपण या ठिकाणी पाहू शकता की पलीकडच्या भागातील लोकांना या ठिकाणी जर यायचं म्हटलं तर दुसरा मार्गच नाहीये, त्यामुळे त्यांना आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी यावं लागतंय. दुसरी गोष्ट म्हणजे हा बंधारा जीर्ण झाला आहे, हे पत्र जरी शासनाने किंवा संबंधित विभागाने काढलं असलं तरी याबाबत तिथं कोणत्याही प्रकारची तसा बोर्ड लावलेला नाही किंवा जलसंपदा विभागाचा कोणताही या ठिकाणी अधिकारी नाही की बाबांनो हा बंधारा जीर्ण झाला आहे आणि याच्यावरून तुम्ही वाहतूक करू नका हे सांग सांगेल. मग शासन नक्की वाट कशाची पाहतंय? जे पूर्वी मागच्या एक आठ पंधरा दिवसापूर्वी इंद्रायणीमध्ये जे प्रकरण घडलं, पूल कोसळून जे लोक मृत्युमुखी पडले, तीच वाट आता या ठिकाणी पाहिली जाते का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आपण पाहू शकतो या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांची नक्की म्हणणं काय आहे हे आपण ऐकून घेऊया. नमस्कार, नाव सांगा तुम्ही.
माझं नाव महेंद्र हनुमंत खोमणे, राहणार पळस मंडळाचा मी. माझं रोजचं दोन ते तीन हेलपाट निमसाखर गावला होतात किंवा वालचीनगरला जाणे येणं असते. एक दवाखाना असतोय आमचा, तिकडंच आमची सगळे वाहतूक असते या. आणि मी म्हणण्यापेक्षा शाळेच्या मुली मुलं सगळे तिकडे ह्याच रोडनं असतात ती, तिथून जाता बी येत नाही, काय येता बी येत नाही, काय कुठली सुविधाच नाही काय. बरं, मग ज्या टायमाला मामा आले त्या टायमाला मामांनी आस-, आम्हाला आश्वासन दिलं की मामा की तुमचं एका महिन्याच्या आत तुमचं काम चालू करू आपण. बरोबर म्हणलं चालू चालू म्हणलं तर चांगला आनंदाची गोष्ट आहे. आज तुम्हाला सांगतो की वाहून गेलं एक महिना झालं, आज कितीतरी लोक पडले तिथं, कितीतरी लोकांनी दवाखाना केलाय, की कुणाचं पाय मोडला तर कुणाचं काय लय लांबचं कशाला, माझंच बघा मी रात्री गाडी घेऊन पडलोय इथंच इथंच कोण नसताना.
आपण पाहू शकता की या ठिकाणी अशा प्रकारे जीवघेणा प्रवास केला जातो. तुम्हाला माहिती आहे का हा जो बंदर आहे तो जीर्ण अवस्थेत आहे आणि याच्यावरून वाहतूक करायला बंदी आहे. याबाबत अ, संबंधित विभागाने एक पत्र काढले, याविषयी तुम्हाला कल्पना आहे का?
काहीच नाही, काहीच नाही,
म्हणजे तुम्हाला याविषयी माहितीच नाहीये.
काहीच नाही.
आपण
अगदी लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापासून जर विचारलं ना तरी कुणालाही माहित नाही.
हा. दादा तुम्हाला माहिती आहे का?
नाही, आपलं काय माहित.
अ, दादा तुमचं नाव काय?
सागर कुंभार.
तुम्हाला माहिती आहे का की या बंधाऱ्यावरून यायला जायला बंदी आहे किंवा मनाई केली आहे, अ, विभागाने?
काय माहित नाही आपल्याला, पण अं, कसं आहे, अडचण येते जाता येता अं, नेहमीच्या माणसांना.
आपण पाहू शकता की इथं
पत्र जे आहे ना, पत्र जर माहिती असेल गावात कुणाला तर मी शासन जी म्हणल त्याला मी मान्यता देतो की मी स्वतः स्वतः म्हणून मी महेंद्र हनुमंत खोमणे मी शासनाच्या काय म्हणल ते दाराच्या पायऱ्या सोशीन किंवा पाया पडीन की मला फक्त कोणाचं बोर्ड पत्र दावले बाबा की तुम्ही इथं येऊ नका जाऊ नका म्हणून.
हम्म हम्म. आपण पाहू शकता की ना तर इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना, नागरिकांना कुठल्याही प्रकारची माहिती दिली की हा पूल, हा बंधारा जीर्ण अवस्थेत आहे, वाहतुकीसाठी धोकादायक आहे, या ठिकाणावरून तुम्ही वाहतूक करू नका, अशा प्रकारचं ना कुठला बोर्ड लावलाय, ना कुठला संबंधित विभागाचा अधिकारी इथं आहे की जो सांगेल, ना कुठली प्रशासकीय व्यवस्था इथं आहे.